Rotary club of Vita सिटीतर्फे संगणक तज्ज्ञ व प्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले यांचे AIची जादू व आपले भविष्य या विषयावरचे व्याख्यान मोठ्या उत्साहात पार पडले. भर पावसात देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हॉल खचाखच भरल्याने अनेकांना उभे राहून व्याख्यान ऐकावे लागले, तर काहींना जागेअभावी परतावे लागले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व दीपप्रज्वलनाने झाली. अध्यक्ष सचिन आबदर यांनी स्वागत प्रास्ताविकात रोटरीच्या 17 वर्षाच्या सामाजिक योगदानाचा आढावा घेतला. यावेळी श्रीराम फायनान्स, टाटा टिस्कॅन व कालिका स्टील या प्रायोजक कंपन्यांच्या प्रतिनिधींचा गोडबोले सरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अच्युत गोडबोले यांनी गेल्या काही वर्षात कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे दैनंदिन जीवनातील बदल कसे घडले याचे सोप्या भाषेत विवेचन केले. मशीन्सना शिकवण्याची प्रक्रिया, प्रोग्राम्सचा विविध क्षेत्रातील उपयोग तसेच रोजगार बाजारपेठेतील होणारे बदल यावर त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. स्वयंचलित कार, फेस रिडिंग, न्यायव्यवस्था, वैद्यकीय वकिली, संगीत, शेती, उद्योग, व्यापार या सर्वच क्षेत्रातील मानवी श्रम कमी होतील, पण त्याचवेळी नवनवीन रोजगार संधीही निर्माण होतील, असे त्यांनी स्पष्ट केले. गोडबोले पुढे म्हणाले, एकदा शिक्षण घेऊन आयुष्यभर नोकरी करण्याची संकल्पना संपुष्टात येत आहे. सातत्याने शिकत राहणे व नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करणे आवश्यक आहे. कोडॅक, नोकियासारख्या कंपन्या तंत्रज्ञान स्वीकारले नाहीत म्हणून बंद पडल्या हे विसरून चालणार नाही. AIच्या प्रगतीबरोबरच डीपफेकसारख्या तंत्रज्ञानाच्या गैरवापरांच्या धोक्यांकडेही त्यांनी लक्ष वेधले. 1.5 तास चाललेल्या या मार्गदर्शनानंतर सचिव सागर म्हेत्रे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष सचिन आबदर, सचिव सागर म्हेत्रे, संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, प्रवीण दाते, नितीन पुणेकर, डॉक्टर राम नलवडे, अनिल देशमुखे, सागर लोटके, विक्रम राणावत, कुलदीप बाबर, अमृतराव निंबाळकर, सचिन भांडारे, कांतीलाल जोगड, डॉक्टर अविनाश लोखंडे, डॉक्टर नरेन म्हेत्रे, रोहित दिवटे, डॉक्टर प्रताप ओलेकर, संजय भस्मे, संतोष तारळेकर, मनसूर पटेल, दिलीप चव्हाण, स्वरूप पुणेकर, पराग महाजन व सुनील शेट्टी आदी सदस्यांनी परिश्रम घेतले. विटा रोटरीतर्फे आयोजित केलेले अच्युत गोडबोले यांचे हे व्याख्यान तुम्हाला कसे वाटले, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.